केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे तसेच शेतकऱ्यांना सर्वच देशामध्ये कांदा निर्यात करत येणार आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे मात्र सरकारने हा निर्णय थोडा लवकर घ्यायला हवा कारण आता पाणी टंचाईमुळे कांद्याचं उत्पादन जास्त होत आहे त्यामुळे जेव्हा कांदा होता तेव्हा निर्यात बंदी हटवायला हवी होती आता शेती ओसाड पडली आहे त्यामुळे आता निर्यात बंदी उठवल्याचा काही फायदा नाही अशी प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क नाशिक सरकारने जी कांदा निर्यात उठवली ती सध्या आता आमच्याकडे कांदाच नाही आहे तर तो, तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे आमच्याकडे कांदा नसल्यामुळे ती निर्यात सुद्धा काही फायदा नाही आहे त्याच्यामुळे ती निर्यात आणि कांदा याच्यामध्ये सरकारला कुठलाही फायदा नाही तेव्हा निर्यात उठवणे मी सरकारला किंवा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही त्याच्यामुळे निर्यात उठवली काय आणि नाही काय हे निवडणुकी काळापुरती निर्यात उठवलेली सरकारने सरकारने आता निर्यातबंदी उठवली ते पत्रक मी सकाळीच पाहिलं पण आता ती निर्यातबंदी उच काही उपयोग नाही कारण आता आमचे इडे कांदेच नाही लावे लोकांनी जेव्हा कांदे होते तेव्हा निर्यातबंदी निर्यातबंदी केली आणि आता कांद्याने तर निर्यातबंदी उठवली तव्हा आम्हा बिघायलाजवळ आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च यायचा आणि उत् उत्पन्न व्हायचं वीस हजार बावीस हजार रुपये म्हणजे तीस हजार रुपये आम्ही कांद्यामध्ये का तवलाच जायचो आणि आता निर्यातबंदी उठून काय उपयोग नाही आता इलेक्शन आलं त्याच्यामुळे तिने निर्यातबंदी उठवली हा केंद्र सरकारने निर्यातबंदी कांद्यावरती निर्यातबंदी उठवल्याचं पत्रक जाहीर केलेलं आहे हे कळत पण आत्ता या सिच्युएशनला निर्यातबंदी उठवून काही उपयोग नाही आहे आत्ता पिण्याच्या पाण्याची समस्या झालेली इथं कांदा उत्पादन नाही ज्यावेळेस कांदा होता त्यावेळेस निर्यातबंदी लादली आणि आत्ता नाही आहे तर का निर्यातबंदी उठवली ऐन इलेक्शनच्या काळात त्यांनी हा निर्णय घेतला यांनी हा केवळ इलेक्शन पुरता हा निर्णय घेतलेला आहे त्यांना शेतकऱ्यांची सहानुभूती हवी आहेत यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे आत्ता पिण्याची पाण्याची मोठी भीषण समस्या आहे आता कांदाच नाही आहे शेतीत सर्व ओसाट पडलेली आहे ढेकळ आहेत नांगरून पडलेली आहेत आणि आता ह्या निर्यातबंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही